सरकार बदललेलं आहे त्यापासून विशेषतः काही धर्मांध आणि जातीवादी शक्तींना मोकळं रान मिळालं की काय अशी शंका येत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन चार वर्षामध्ये एकूण परिस्थितीचा आढावा घेतला तर नांदेडमध्ये इतर गुन्हेगारी जशी वाढली तसं जातीयवाद आणि धर्मांधतासुद्धा प्रचंड वाढलेली आहे. नांदेड जिल्ह्यात अनेक गावांमध्ये अनेक वस्त्यांना, मागासवर्गीय वस्त्यांना टार्गेट करून बहिष्कार टाकण्यासारख्या घटना होत आहेत. मागासवर्गीय वस्त्यांवर अटॅक होत आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत आणि यदा कदाचित काही घटनेमध्ये ॲट्रॉसिटी दाखल करण्याचे जेव्हा हट्ट केला जातो तेव्हा ॲट्रॉसिटीच्या विरोधामध्ये डकैतीचे केसेस टाकण्याची धमकी देऊन ते माघार घेण्यासाठी दबाव तंत्र वापरला जातोय. या पद्धतीनं नांदेड जिल्हा हा कायदा सुव्यवस्था अजिबात राहिलेली नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि काल बोंढार या गावामध्ये दोन हजार सोळापासून चौदा एप्रिल भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला तेरा एप्रिल दोन हजार सोळाला तिथल्या विहारावर हल्ला झाला होता. जयंती होऊ नये साजरी म्हणून त्या गावामध्ये तणाव निर्माण करण्यात आला होता आणि तेव्हापासून त्या गावामध्ये दोन समाजातला तेढ हा दिवसेंदिवस वाढत होता. एका वर्षापूर्वी याच पुरावर हल्ला झाला होता, परंतु त्याच्या बचावासाठी त्यांना काही कृती केली तर त्याचा आधार घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम झालं असं त्या पीडितांचं म्हणणं आहे. आणि त्याशिवाय त्या गावामध्ये दोन समाजात समन्वय निर्माण व्हावा यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेच्या वतीनं ज्या गावामध्ये इतरही धार्मिक मिरवणुका निघतात त्या गावामध्ये भीम जयंतीची मिरवणूक निघाली पाहिजे यासाठी तिथल्या शाखेच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मध्यस्थी करून रीतसर परवानगी मिळवून देऊन गेल्या भीम जयंतीला वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याने आम्ही स्वतः जातीनं हजर राहून शांततेत ती पार पाडली आणि त्या गावामध्ये समन्वय निर्माण करण्यासाठी पुढाकारही घेतला. सगळं चांगलं झालेलं असताना सोळ दोन हजार सोळापासूनचं वैमनस्य मिटलेलं असताना काल एका लग्नामध्ये उच्चवर्णीय वस्तीमधल्या लग्नामध्ये त्या लग्नामध्ये उघडपणे तलवार आणि खंजर नाचवण्याचं काम झालं आणि त्याच वरातीच्या जवळून जाणाऱ्या अक्षयला बोलवून शिवीगाळ करून त्याच्यावर पंधरा वीस लोकांनी हल्ला केला, निर्दयीपणे त्याचा खून केला, त्याच्या पोटातलं सगळं बाहेर येईल, आतडे बाहेर येतील या पद्धतीनं क्रूर हल्ला केला. आणि सांगितलं जाते की ज्या खंजरनं त्याची हत्या झाली ते खंजर त्या लग्नात मिरवलं गेलं, ते खंजरचे इंस्टाग्रामवर अनेक व्हिडिओ असल्याचं सुद्धा त्या गावातल्या फिर्यादीकडून आम्हाला कळालेलं आहे आणि तसे पुरावे सुद्धा त्यांनी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला दिले. इकडं इतकं सगळं उघडपणे असताना फेसबुकवर नकली चाकून कोणी बर्थडेचं केक कापलं तर त्याच्यावर ॲक्शन होते आणि इंस्टाग्रामवर उघडपणे हत्यारं मिरवणाऱ्या लोकांवर का कारवाई होत नाही? कोण राजाश्रय देतो? आम्ही अनेक वेळा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातल्या अनेक पोलीस स्टेशनला माहीत आहे की आम्ही तिथं समन्वयाची, सामंजस्याची भूमिका घेतली, कारण त्या गावातला एकोपा टिकावा, त्या गावातला वैमनस्य दूर व्हावा, त्या गावातल्या सगळ्या मागासवर्गीय आणि इतर समूहामधला संवाद वा वाढावा या दृष्टीनं आम्ही पुढाकार घेत आहोत. आम्ही सर्व समाजाचे लोक त्या गावात जात आहोत, पोलीस प्रशासनाची मदत करत आहोत, मदत घेत आहोत. परंतु काही मूठभर गुन्हेगार, जातीवादी विष असलेले लोक यांना राजाश्रय मिळतो. निवडून आलेले लोक त्यांना राजाश्रय देणार असतील तर या लोकांना आम्ही निवडून का द्यायचं आहे? याच्यामध्ये तुम्ही कोणतं राजकारण करू पाहताय? जे संविधानानं दिलेलं सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे ते जर हिरावून घेण्याची मानसिकता कुणाची असेल तर ते लोकशाहीमध्ये अशा मानसिकतेला कुचलल्याशिवाय, अशा मानसिकतेला जेरबंद केल्याशिवाय, अशा मानसिकतेला जेलच्या सलाखाच्या मागे टाकल्याशिवाय या नांदेड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राबणार नाही. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही विनंती केलेली आहे की अक्षय भालेरावचं प्रकरण हे तातडीनं फास्ट ट्रॅक तपास व्हावा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं आणि दोषींना तात्काळ, जे दोषी असतील त्यांना जी सक्त शिक्षा असू शकते, फाशीची शिक्षा होईल, आजीवन कारावासाची होईल, जे कायद्याच्या चौकटीत सक्तीची शिक्षा होऊ शकते ती देण्यात येईल, किंबहुना फाशीचीच शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून इतरांना धडा मिळेल, इतरांवर वचक होईल. आणि हे करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं स्वतः फास्ट ट्रॅकचा प्रस्ताव पाठवावा ही मागणी आज करण्यात आलेली आहे. यासोबतच निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली, गेल्या दोन चार वर्षामध्ये जे जे नांदेड जिल्ह्यामधल्या बौद्ध, मातंग, अल्पसंख्याक समाजावर हल्ले झाले त्या सगळ्याची आढावा हा जिल्हा प्रशासनानं पोलीस प्रशासनाच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी. कारण आमच्याकडे आलेल्या तक्रारी, आमच्याकडे आलेल्या केसेसबद्दल आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाला हे सगळे प्रकरणावर जाब विचारायचा आहे की या या प्रकरणामध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यावर पोलीस प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने केलं तरी काय, या पद्धतीच्या अपेक्षा आम्ही जिल्हा प्रशासनाकडून व्यक्त करत आहोत. आणि या बैठकीला जर जिल्हाधिकारी साहेबांनी पुढाकार घेऊन येणाऱ्या काळात नाही लावलं तर जिल्हा प्रशासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरण्याचं काम वंचित बहुजन आघाडीला करावं लागणार आहे.
नांदेड़ शहर में पहली बार कम कीमत में अच्छे डिजाइनर और कम रेंज के बेहतरीन ड्रेसेस का खजाना queens designer and emporium, Baba petrol pump के करीब, बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़। यहाँ पर गरारा, लांचा, फ्रॉक, शरारा, स्पेशल सूट, गाउन वगैरह नए रेंज के कपड़े मौजूद है। यहाँ पर बड़े शहरों से हैदराबाद, मुंबई, कलकत्ता, सूरत, लखनऊ से चुनिंदा फैशनेबल कपड़े एक ही छत के नीचे दस्तयाब है। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए। प्रोपराइटर मोहम्मद आमिर। नांदेड़ शहर का भरोसामंद किड्स मॉल ब्रांडेड कलेक्शन में अलग अलग डिजाइनर के खूबसूरत कपड़े निहायत ही वाजबी दाम पर दस्तयाब है। इस मॉल की खासियत जिसमें चार साल के बच्चों से लेकर चौदह साल की उम्र तक के बच्चों के लिए खूबसूरत डिजाइनिंग के कपड़े दस्तयाब है। हमारे यहाँ टी शर्ट, जीन्स, फ्रॉक, सदरी, पठानी के अलावा तमाम किट्स निहायत ही कम कीमत पर फ़रोख्त किए जाते हैं। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए। हमारा पता इकरा उर्दू स्कूल, देगलू नाका रोड, नांदेड़।